नमस्कार मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीला सगळ्यात चांगली फिलिंग तेव्हा येते जेव्हा त्याला माहिती होतं तो कोणत्या तरी व्यक्तीसाठी खूप स्पेशल आहे, नाहीतर त्याची खरंच कोणी काळजी घेत आहे. सायकोलॉजीनुसार जेव्हा एक पुरुष श्रीमंत होतो तेव्हा तो एकापेक्षा जास्त महिलांची इच्छा ठेवतो, पण जेव्हा एक स्त्री श्रीमंत बनते तिला कोणत्याही पुरुषाची आवश्यकता नसते असं तिला वाटतं. जी व्यक्ती तुम्हाला पसंत करत नाही तिच्यापासून लगेच दूर व्हा, कारण 50 चांगल्या गोष्टी पण तुमच्यासाठी त्या व्यक्तीच्या मनात जागा बनवू शकत नाहीत. जेव्हा एखादी मुलगी तुम्हाला दुरून पाहते आणि जवळ आल्यावर इकडे तिकडे पाहते तेव्हा समजून जा ती तुम्हाला पसंत करते. मनोविज्ञान सांगतं मुलांपेक्षा मुलींमध्ये सेक्सची इच्छा जास्त असते, पण त्या बोलून दाखवत नाहीत. जर तुम्ही कोणाला इम्प्रेस करू इच्छित असाल तर त्याच्याबद्दल बोलणं सुरू करा, कारण मनोविज्ञानानुसार कोणत्याही व्यक्तीला स्वतःबद्दल बोलणं ऐकायला आवडतं किंवा कौतुक ऐकायला आवडतं. ज्या लोकांसोबत तुम्ही जास्त वेळ घालवता तेव्हा तुमचे विचार आणि तुमची काम करण्याची क्षमता त्याच लोकांसारखी बनते. जास्त तर महिला त्यांच्या मानेला किस करणं पसंत करतात, कारण ते खूप उत्तेजक असतं. जास्त प्रेम तुमचं व्हॅल्यू कमी करतं. प्रेम तेवढंच करा जेवढं समोरचा सांभाळू शकेल. जर तुमचं मन जर सारखं सारखं सेक्स करू इच्छित असेल तर समजून जा तुमचं मन तुमच्या कंट्रोलमध्ये नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.